पुण्यमयी दे आम्हा अक्षर वरदान, पुण्यमयी दे आम्हा अक्षर वरदान. ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान. पुण्यमयी दे आम्हा अक्षर वरदान. जाती भेद धर्म भेद वंश भेद दूर, लाख लाख कंठातून हाच एक सूर. जाती भेद धर्म भेद वंश भेद दूर, लाख लाख कंठातून हाच एक सूर. करुणेच्या चरणांशी नत हो विज्ञान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान. पुण्यमयी दे आम्हा अक्षर वरदान. माणुसकी धर्माचा अर्थ जाणतो, श्रमनिष्ठा हे पवित्र तीर्थ मानतो. माणुसकी धर्माचा अर्थ जाणतो, श्रमनिष्ठा हे पवित्र तीर्थ मानतो. हृदयातून समतेचा निर्भय अभिमान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान. पुण्यमयी दे आम्हा अक्षर वरदान. सेवेतच मुक्ती ही मंगल दीक्षा, न्यायास्तव जागृती ही सत्व परीक्षा. सेवेतच मुक्ती ही मंगल दीक्षा, न्यायास्तव जागृती ही सत्व परीक्षा. हे विश्वची घर अमुचे मंत्र हा महान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान. हा महान ज्ञान बनो.
आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा 76वा वर्धापन दिवस आज आपण साजरा करतो आहोत. या निमित्ताने सर्व पालक, सर्व विद्यार्थी आणि सर्व कर्मचारी, सर्व प्राध्यापक यांना मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठा वर्धापन दिनानिमित्त खूप शुभेच्छा देतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना 10 फेब्रुवारी 1949 रोजी झाली. मराठी भाषा, मराठी संस्कृती यांचं रक्षण करण्यासाठी या विद्यापीठाची स्थापना झाली. यह क्रियावान सह पंडिताः या न्यायाने विद्यापीठाची एकूण कामकाज चाललेलं असतं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जवळजवळ 42 वेगवेगळे विभाग कार्यरत आहे आणि लाखो विद्यार्थी विद्यापीठामध्ये आणि विद्यापीठाच्या संलग्नित महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेत आहे. आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला वेगवेगळ्या परिसंस्था आणि वेगवेगळे महाविद्यालय अशी जवळजवळ 1200 महाविद्यालये संलग्नित आहे आणि शिक्षणाची जी काही उंची आहे ती या विद्यापीठाने गाठलेली आहे. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय असे वेगवेगळे उपक्रम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत येतात. विद्यापीठा जवळजवळ 411 एकरमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कार्यरत आहे. वेगवेगळ्या विभागांमध्ये संशोधनाचे काम चाललेले आहे. त्याचबरोबर अनेक महाविद्यालयांमध्ये संशोधन केंद्रे विद्यापीठाने दिलेली आहेत. या संशोधन केंद्रांमधूनही आणि प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. असे जागतिक कीर्ती असलेले व महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाचे विद्यापीठ म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडे पाहिले जाते. विद्यापीठाला पूर्वी 13 जिल्हे जोडलेले होते. त्यानंतर शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली. त्यानंतर 1990मध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी या विद्यापीठाची उत्तर महाराष्ट्रात स्थापना झाली. त्यामुळे आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, त्याचबरोबर नाशिक जिल्हा जोडलेला आहे. पुणे शहरातील महाविद्यालये विद्यापीठाला जोडलेले आहेत आणि तरीही विद्यापीठाचा व्याप दिवसेंदिवस वाढतो आहे. त्यामुळे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने उपकेंद्र सुरू केलेले आहे. त्यामध्ये अहिल्यानगर येथे उपकेंद्र सुरू आहे, त्यानंतर नाशिक येथे उपकेंद्र सुरू आहे. प्रशासनाच्या दृष्टीने या उपकेंद्रांमुळे प्राध्यापकांची, विद्यार्थ्यांची, पालकांची अतिशय चांगली सोय होणार आहे. मी आपल्या सगळ्यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुण्यमयी दे आम्हा अक्षर वरदान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान, पुण्यमयी दे आम्हा अक्षर वरदान. जाती भेद धर्म भेद वंश भेद दूर, लाख लाख कंठातून हाच एक सूर. जाती भेद धर्म भेद वंश भेद दूर, लाख लाख कंठातून हाच एक सूर. करुणेच्या चरणाशी नत हो विज्ञान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान, पुण्यमयी दे आम्हा अक्षर वरदान.